प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, मुक्ता लग्नाला नकार देऊन आतमध्ये निघून जाते. पुरू आणि माधवीसुद्धा तिच्या पाठोपाठ जातात. मुक्ताची अवस्था बघून पुरूला खूप वाईट वाटत असतं. तो तिची माफी मागत म्हणतो की मुक्ता, मला माफ कर, भावनेच्या भरामध्ये तू हे लग्न करावं अशी मी तुला अट घातली, मात्र या कुटुंबाची मी नीट चौकशी केली नाही आणि तू सुद्धा तुझं सगळं आयुष्य पणाला लावून या लग्नासाठी तयार झाली. जर पुढे जाऊन काही वाईट साईट घडलं असतं ना तर मी आयुष्यभर स्वतःला माफ करू शकलो नसतो. आणि त्यावर माधवी म्हणते की पुरू, तू असा विचारच करू नको, आपण असं कधीच काही घडू दिलं नसतं. त्यानंतर ती मुक्ताला सांगते की आम्ही दोघेजण तुला काही बोलणार नाही, तुला जो निर्णय योग्य वाटतोय तो तू घे आणि आमची मुलगी आमच्या जवळ आहे या गोष्टीचा आम्हाला अभिमानच आहे. पुढे ती म्हणते की जरी आपण म्हणत असलो ना की मुलगी समोरच्याच घरात जाणार आहे, तरी पण त्या समोरच्या घरातून आपल्या मुलीचं हसणं ऐकू येईल की हुंदके याचा विचार करायलाच हवा ना. आणि त्यानंतर पुरूसुद्धा मुक्ताला सांगतो की तुला जो निर्णय घ्यायचा आहे तो तू घे, आम्ही तुला काही बोलणार नाही. मुक्ता मात्र त्यांच्याशी एकही शब्द बोलत नसते आणि त्यामुळे पुरू आणि माधवीला खूप वाईट वाटते. त्याचवेळी सायली त्या ठिकाणी येते. ती पुरू आणि माधवीला म्हणते की मला माफ करा, मी अचानक इथे आले, पण मला मुक्तासोबत बोलायचं आहे एकट्यात. मात्र माधवी म्हणते की तू आता तिच्याशी काही बोलू नको, परंतु मुक्ता स्वतःच माधवीला सांगते की ठीक आहे, तिला बोलू दे. आणि मग त्यानंतर ती माधवी आणि पुरूला सांगते की तुम्ही दोघेजण खाली जा आणि ती सावनी गेली आहे की नाही ते बघा. त्यामुळे ते दोघेजण खाली जाण्यासाठी निघतात, पण त्याआधी मुक्ता माधवीला सांगते की खाली जाऊन तू शांत राहा, उगाच कोणत्या वादात पडू नको. आणि त्यावर माधवी हो म्हणते. मग पुरू आणि ती खाली जातात. तर इकडे सायली मुक्ताला समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण मुक्ता तिच्याशी एकही शब्द बोलत नाही. तर दुसरीकडे सागरही खूप चिडलेला असतो. अर्जुन आणि वकील साहेब त्याला समजवण्याचा, शांत करण्याचा प्रयत्न करत असतात, पण सागर म्हणत असतो की डॉक्टर मुक्ता आता या लग्नासाठी होकार नाही देणार. त्यांनी जर एखादी गोष्ट ठरवली ना तर त्या त्याच करतात आणि माझ्या बाबतीत तर त्या गोष्टीवर शिक्कामोर्तबच करतात. आता त्यांना कोणी कितीही समजावलं तरी काहीच उपयोग होणार नाही. पुढे तो म्हणतो की मला थोडी जरी कल्पना असती ना तर मी इथे सिक्युरिटी बसवली असती, त्या सावनीला इथे येऊच दिलं नसतं. आणि त्यानंतर आता सई आपल्याकडे येणार नाही या गोष्टीचा विचार करून तर तो पूर्णपणे खचूनच जातो. मात्र अर्जुन त्याला समजावत असतो की तू प्लीज असा खचून जाऊ नको, या सगळ्यातून नक्की काहीतरी मार्ग निघेल. तर सागर म्हणत असतो की सावनी इथे आली ना त्या क्षणीच मी तिला हकलून द्यायला हवं होतं. मात्र वकील साहेब त्याला सांगतात की जर तुम्ही तसं केलं असतं ना तर तिने या गोष्टीचं कोर्टामध्ये भांडवल केलं असतं आणि सईची कस्टडी आपल्याला मिळाली नसती. पण सागर चिडून म्हणतो की आता तरी सईची कस्टडी आपल्याला मिळणार आहे का? तिने त्या आदित्यला माझ्यापासून लांब केलं आणि सईच्या बाबतीतसुद्धा ती तेच करत आहे. आदित्यच्या वेळी तिने मला नालायक बाप ठरवलं आणि आताही ती तेच करत आहे.
त्यावेळीसुद्धा मी हरलो होतो आणि आताही मी हरणार आहे. आणि मग तो पूर्णपणे खचून जातो. मात्र तरीही सागर त्याला समजावतो की मिसेस सायली गेल्या आहेत ना, त्या नक्की डॉक्टर मुक्ताला समजावतील. मात्र मुक्ता या लग्नाला होकार देईल अशी सागरला आशाच नसते. तर दुसरीकडे सायली मुक्ताला म्हणत असते की तू हे लग्न सईसाठी करत आहे ना, मग प्लीज एकदा तिचा विचार कर. जर तू हे लग्न केलं तर सईला एक चांगली आणि प्रेमळ आई भेटेल, तिच्यावर चांगले संस्कार होतील. पण जर आता तू माघारी फिरलीस ना तर सई मोठी झाल्यावर कशी असेल हे आपण नाही सांगू शकत. तिच्यावर कसे संस्कार झाले असतील ते आपल्याला नाही माहीत. आणि तेव्हा असं नको वाटायला की जर त्यावेळी आपण मागे फिरलो नसतो तर हे असं घडलंच नसतं. आणि सायलीचं ते बोलणं ऐकून मुक्ता म्हणते की माझा निर्णय झाला आहे सायली आणि आता तो सहजासहजी बदलणार नाही. आणि त्यामुळे सायली काळजीत पडते. तर दुसरीकडे इंद्राला अचानक चक्कर आल्याने बापू खूप घाबरलेले असतात आणि त्याचवेळी माधवी पुरू त्या ठिकाणी येतात. माधवी चिडूनच म्हणत असते की आमची मुलगी या दिवसासाठी सगळी स्वप्न सजवून बसली होती, पण तुमच्या मुलामुळे तिची ती सगळी स्वप्न धुळीस मिळाली. तर इंद्रा हात जोडून माधवीला म्हणत असते की आदित्य जरी आमच्याजवळ नसला ना तरी आम्ही त्याला विसरलो नाही, पण सागरने कधीच त्याला मारलं नाही, ती सावनी खोटं बोलत आहे. मात्र माधवी आणि पुरू त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवत नाही. पुरू म्हणत असतो की बापू, आपल्यामध्ये कित्येक वेळा बोलणं झालं, आपली चांगली मैत्रीसुद्धा झाली, पण तुमच्या घरातल्यांनी एकदाही आम्हाला आदित्यबद्दल का नाही सांगितलं? आणि त्यावर बापू म्हणतात की आदित्य आमच्यापासून खूप लांब निघून गेला आहे, आम्ही त्याच्यावर कितीही प्रेम केलं तरी तो आमच्याजवळ परत येणार नाही हे आम्हाला माहीत आहे आणि म्हणूनच आम्ही कधीच त्याचा विषय आमच्या घरात काढत नाही. मात्र माधवी आणि पुरू या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही. ते दोघेही खूप चिडलेले असतात. तर इंद्रा त्यांच्यासमोर हात जोडून लग्न न मोडण्याची विनंती करते. तर माधवी तिला सांगते की आता मुक्ता जो निर्णय घेईल तसंच होईल. तर दुसरीकडे मुक्ता सायलीला म्हणत असते की मी सईचा विचार करूनच हा निर्णय घेतला आहे. तर सायली रागातच तिला विचारते, लग्न मोडण्याचा निर्णय का? आणि त्यावर मुक्ता सांगते नाही, हे लग्न करण्याचा निर्णय. आणि ते ऐकून सायली खूप खुश होते. तर मुक्ता तिला सांगते की सईचा विचार करूनच मी सागरसोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि त्यानंतर ती सायलीला म्हणते की खरं तर सागर माझा शेजारी आहे, पण मी त्याला तितकं चांगलं ओळखत नाही जितकं त्या सावनीला ओळखते. ती बाई असं काहीतरी करणार याची मला पूर्ण कल्पना होती, पण तिने बाहेर जो काही तमाशा केला ना त्यामुळे माझी मतं बदलणार नाहीत. आणि मग त्यानंतर ती सायलीला सांगते की मी स्वतःहून सईला त्या सावनीच्या हातात सोपवलं होतं आणि त्याचवेळी मला सागरच्या डोळ्यात एक अशी वेदना दिसली जी याआधी दिसली नव्हती. पुढे ती म्हणते की सई 3 महिन्यांची असताना सावनी तिला सोडून निघून गेली होती, पण मला असं वाटलं की तिलासुद्धा एक चान्स द्यायला हवा, म्हणून मी सईला तिच्याकडे सोपवलं. पण सावनीने यावेळीसुद्धा सईकडे लक्ष दिलं नाही. त्यावेळीसुद्धा सई तिची प्रायोरिटी नव्हती आणि यावेळीसुद्धा नाही आहे.
पुढे ती म्हणते की जेव्हा सई सागरकडे होती तेव्हा तिच्यावर प्रेम करणारे खूप जण होते, पण जेव्हापासून ती त्या सावनीकडे गेली आहे ना तेव्हापासून ती एकटी पडली आहे. आपल्याला इथूनही कोणीतरी दूर घेऊन जाईल, हॉस्टेलमध्ये ठेवेल याची तिला सतत भीती वाटत असते आणि म्हणूनच ती कित्येकदा माझ्या कुशीत येऊन रडत असते. आणि ते ऐकून सायलीला खूप वाईट वाटतं. तर मुक्ता म्हणत असते की मी माझ्या सईसाठी हे लग्न करणार, आतापासून आयुष्यभर सागरच्या आणि सईच्यामध्ये मी असणार. आणि ते ऐकून सायली खूप खुश होते. तर दुसरीकडे सागर अर्जुनला आणि त्या वकील साहेबांना सांगत असतो की काही झालं तरी डॉक्टर मुक्ता आता या लग्नासाठी होकार देणार नाही. आणि त्याचवेळी मुक्ता तिथे सागरला सांगते की मी तुमच्यासोबत लग्न करायला तयार आहे. आणि ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. सर्वजण पुन्हा मुक्ताला विचारतात की काय बोललीस तू? आणि त्यावर मुक्ता सांगते की मी हे लग्न करायला तयार आहे. आणि मग ती सगळ्यांची हात जोडून माफी मागत म्हणते की मला माफ करा, मी मगाशी लग्नाला नकार देऊन अचानक इथून निघून गेले, पण मला तसं नाटक करावं लागलं कारण सावनी लग्न मोडायची तयारी करूनच इथे आली होती. तिने काही करून हे लग्न मोडलं असतं आणि म्हणूनच मला हे नाटक करावं लागलं. आणि ते ऐकून सर्वजण खूप खुश होतात. इंद्रा तर मुक्ताचं कौतुक करत म्हणते की पोरी, आज तू माझं मन जिंकून घेतलं, मी सोन्याच्या दागिन्यांनी तुझी ओटी भरेल. तर इतर सर्वजणही खूप खुश असतात. आणि मग त्यानंतर लकी पटकन भटजींना बोलावून घेतो आणि लग्नाच्या विधींना सुरुवात होते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सागर आणि मुक्ताचं लग्न मोडलं आहे असंच सावनी आणि हर्षवर्धनला वाटत असतं आणि ते दोघेजण त्याच आनंदामध्ये पार्टी करत असतात. मात्र दुसरीकडे सागर आणि मुक्ताचं लग्न आनंदाने पार पडतं. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.